कारण मुलांच्यामध्ये अलीकडच्या कालामध्ये आपण बघतो की शैक्षणिक प्रगती होते, परंतु नैतिक मूल्यांची कुठेतरी घसरण होत चाललेली आहे. कारण मुलं TVचा असेल, जाहिरातबाजीच्या युगामध्ये आईवडिलांना कितपत आईवडिलांच्या बरोबर वर्तणूक करतात हे आपल्याला प्रत्यक्षात अनुभव आहे. परंतु या ठिकाणी मुलांनी जे गुरुंना आणि गुरूंच्या बरोबर आपल्या आईवडिलांना जे गुरुचं स्थान दिलं, हे पाहून खरोखर मन भारावून गेलं असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे हा एक अनोखा असा मेळावा आहे असंही म्हणावं असं वाटतं, कारण प्रत्येक जोडी हा अनुभव जो आहे आपल्या सहचारणी बरोबर बसण्याचा हा लग्नामध्येच फक्त अनुभवलेला असणार आहे प्रत्येकाने.
वेळात वेळ काढून आले.
पण वेळात वेळ काढून आज तुम्ही म्हणजे मला वाटतं एकही मुलग्याचे पालक गैर नसावे, कारण 100% पालक म्हणजे पालकांचा प्रतिसाद कसा असतो हे आमच्या मॅडमांच्याकडून शिकावं, कारण त्यांनी एखादा शब्द दिला की त्या पूर्ण 100% करतातच, हा त्यांचा अनुभव आहे.
नाही, नाही, कोणाचीच नाही.
यावर्षी तर त्यांच्याकडे NMMS आणि शिष्यवृत्ती आहे आणि 100% तुमच्या मुलांना त्या यशस्वी करणार असा मला आत्मविश्वास सुद्धा आहे.
तर त्यासाठी कारण प्रत्येक आपण जर बघितलं तर जोडीनं जर काम केलं तर ते अधिक प्रभावीपणे प्रभावी होतं. कर्मधर्म संयोगाने त्यांचे जे पती आहेत, जोडीदार आहेत, ते सुद्धा शिक्षक आहेत आणि ते सुद्धा आपल्या पत्नीला नेहमी मदत करण्यासाठी उत्सुक असतात. ते आज या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी मार्गदर्शन करावं असे मी त्यांना नम्र विनंती. आणि केंद्र शाळा मुख्याध्यापकाचं हे वैशिष्ट्य आहे आमचं.
आता प्रथमतःच मी असं विश्लेषण करतो की इथे फार मोठं काय मोठं व्याख्यान किंवा मार्गदर्शन असं मी करणार काय हे नाही.
निकडल्या जाऊन घ्या.
फक्त एक हितगुज व्हावं, आपल्याशी चर्चा व्हावी आणि आपल्या मुलांचा विकास हे आपलं ध्येय सर्वांचं आहे. आमचे शिक्षक असतील, पालक असतील आणि विद्यार्थी, सर्वांनी मिळून समायोजन या तिन्ही गोष्टीत घडलं तर आपल्या विद्यार्थ्याचा विकास होत असतो. तर या ठिकाणी प्रथमतः हा जो कार्यक्रम विद्यामंदिर नंदवाळ या शाळेमध्ये पाद्यपूजन आणि पालक मीटिंग असा संयुक्त कार्यक्रम या नंदवाळ शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कमल पाटील मॅडम, त्याचबरोबर या वर्गाच्या वर्ग शिक्षिका आदरणीय कारंजकर मॅडम आणि या ठिकाणी आता सर्वांची मी नाव घेत नाही. त्याचबरोबर शिक्षण समितीचे सदस्य सागर पाटील आहेत का मिसेस आहेत, नाही उलट माझं <laughs> तेजस्वी पाटील आणि सर्व आता बरेचसे चेहरे मला तसे आहेत ओळखीचे, सर्व पालक आज या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं या शाळेच्या वतीने स्वागत आणि आभार पण मानतो. कारण आज पाहिलं तर काय होतं की आपण दिवसभर खूप कमवतो, सगळं काय करतो, पण मुलासाठी वेळ आपल्याला आता अपुरं पडत आहे. मुलासाठी वेळ द्यायला कोणालाच वेळ नाही. आणि आज सगळी कामं बाजूला सारून तुम्ही आपल्या मुलासाठी इथं आलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार शेवट. बाळांनो, सारखं टाळ्या वाजवू नका. साठी एखाद्या झाडाखाली बसावा, तो समोर विंचू दिसावा, त्याला मारण्यासाठी दगड उचलावा आणि दगडाखालून साप निघावा, त्यानं आपला पाठलाग करावा, पळताना ठेच लागून विहिरीत पडावा, विहिरीत भलीच्या भली मोठी अशी मगर असावी, तिने वेग घेण्यापूर्वीच एखाद्या फांदीचा वेध घ्यावा आणि वरती येण्याचा प्रयत्न करावा. वरती भुकेला वाघ असावा, त्याच्या भीतीनं फांदीचा हात सुटावा आणि त्या फांदीवरील असलेल्या मधमाशाच्या पोळ्यातील त्या मधमाशाने मोठाच्या मोठा असा गोंगाट करावा, भडका करावा आणि अशा अवस्थेत त्या मधमाशाच्या त्या पोळ्यातून पडणारा मधाचा थेंब तोंडाने अलगद झेलण्याचा प्रयत्न करावा, याला जीवन म्हणतात. म्हणजे जीवनामध्ये खूप काही अशी संकट येतात, त्या संकटात जो तावून सुलाखून बाहेर पडतो त्यालाच खरं जीवन म्हणतात. आपल्या आयुष्यात असं कधी होत नाही, सुख म्हणजे सुखच, सुख दुःख असं आपले जीवन बनलेलं आहे. म्हणून म्हटलंय की जीवनात खूप करण्यासारखं असतं, जीवनात करण्यासारखं खूप काही असतं. संकटाला कधी कंटाळायचं नसतं, त्याला सामोरं जायचं असतं. कुणी नावं ठेवली तरी थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम रेटायचं असतं. आज बघा, नावं ठेवणाऱ्याची संख्या जास्त आहे, एकमेकाची पाय ओढणाऱ्याची संख्या जास्त आहे. तर कुणी नावं ठेवली, कुणी पाय ओढले म्हणून थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम रेटायचं असतं. अपयशाने कधी खचायचं नसतं, जिद्दीचं बळ वाढवायचं असतं, नाराजमुळे व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं आणि जीवनात असं आपल्या खूप करण्यासारखं असतं आणि हे करून आपण दाखवायचं असतं. आज या ठिकाणी पालक मिटिंग आहे, आज या ठिकाणी पाद्यपूजन हा कार्यक्रम घेतला. आज जर पाहिलं, आज काय होते बघा, एक दोन ओळी आहेत ना की खडकाळ मातीला ओल आणा, जमीन वांज असत नाही. फार महत्वाची ओळी आहे, प्रत्येक शब्द आणि शब्द फार किमतीचा आहे, वजनाचा आहे. बघा, खडकाळ मातीलाही ओल आणा, जमीन वांज असत नाही, बालपणीच मूल्य रुजवा, संस्कृती आयात होत नाही. बघा, मी पुन्हा या दोन ओळी वाचतो, कारण प्रत्येक शब्दामध्ये अर्थ आहे. खडकाळ मातीला ओल आणा,
हा, एकच मिनिट सर. हा, पालक मीटिंग.
खडकाळ मातीला ओल आणा, जमीन वांज असत नाही, बालपणीच मूल्य रुजवा, संस्कृती आयात होत नाही. आपल्याला संस्कृती कुठं पैशावर मिळत नाही, विकत मिळत नाही. आणि ही संस्कृती आपण आपल्या संस्कारातून, आपल्या कार्यातून आपल्या मुलांच्यावर संस्कार करायचे. एक साधा मी तुम्हाला प्रश्न विचारतो. आज मुलं शाळेत आता आम्ही बरीचशी पाहतोय, मुलं मुली की शिव्या देतात एकमेकांना. बघा, मुलं शिव्या देतात आणि सहज देतात, सहज म्हणजे असे सहज त्यांच्या तोंडातून शब्द येतो, मोठ्यांना जाणार नाही इतका त्यांच्या तोंडामध्ये शब्द असा चपकल असा बाहेर शब्द होतो. आता मला सांगा, या विद्यार्थ्यांना शिवी द्यायला आम्ही गुरुजींनी कुठल्या सरांनी शिकवले का? साधा प्रश्न. मग ही मुलं कुठे शिकतात या शिव्या द्यायला? एक आपण चिंतन करूया, बघूया कुठे शिव्या द्यायला शिकतात.
पहिली गोष्ट कुठली? आपलं घर. घरापासून सुरुवात होती. म्हणजे त्या मुलांना शिव्या द्यायला शिकवावं लागत नाही. आपण जे घरात शिव्या देतो एकमेकांना, सहज बोलतो आपण, आणि तेच संस्कार त्या मुलांच्या होतात. सहज मुलं ते शिकतात, त्यांना कोणी शिकवाय. समजा काही घरं अशी असतील, कुटुंब असं असेल की घरामध्ये अजिबात शिव्या देत नाही, लगेच आला परिसर, मुलं परिसरात शिकतात, आजूबाजूला शिकतात. परिसर सुद्धा चांगला आहे, मग लगेच समाज आला, समाजात ती शिकतात आणि मुलं ती मग सहज शिव्या देतात.
ओके. लागले बोंबलाय.
आणि मग काय होते बघा, एखाद्या मुलाने ती शिवी दिलेली दिसली की पालक त्यावेळेला काय म्हणतो, म्हणजे तुला गुरुजींनी तुमच्या सरांनी हे शिकवलं रे तुला. आता बघा, त्यांना शिकवणारे कोण आणि दोष देतात कोणाला? शिक्षकांना. बरोबर आहे ना? साधी गोष्ट आहे. कुठलाही बघा, मुलांना काही पण चुकून होऊ दे, त्या विद्यार्थ्याला सरळ म्हणतात तुला सरांनी हे शिकवलं काय? साधा प्रश्न आहे. म्हणजे समाजात हे मी बघतोय, ऐकतोय, म्हणून हा प्रश्न उपस्थित येतो. तर मुलांना शाळेत म्हणजे असंस्कार म्हणजे शिकवत नाही, संस्कार होतील असं शिकवलं जातं.
आता बंद करायचं का? 10 मिनिटं करतो म्हणतात.
बरोबर? म्हणजे हे आपण चिंतन करणं गरजेचं आहे. घरामध्ये आपल्या वातावरण नेहमी सुखी असलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतात, आपल्या मुलांच्या पुढ्यातच आपण भांडतोय नवरा बायको, बघा, आणि याचं परिणाम त्या मुलांच्या वयावर काय होईल आपण याचा विचार करत नाही. तर आपण आपल्या मुलांच्या पुढे एक आदर्श पाहिजे. आपण कधीच भांडलं नसलं पाहिजे नवरा बायकोमध्ये. निदान त्यावेळेला तरी नाटक करा. मुलं शाळेत गेल्यावर काय तलवारी कुऱ्हाडी घ्यायचे ते घ्या.
भैया म्हणजे हातात फोन. फोन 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 समय समय.
आता घरातली तलवार कुऱ्हाडी म्हणजे लाटणं पोळपाटच हो, आणि फुकणं उलाटणं चमच्या एवढंच की लढाईचं साधन. तर हे काय असेल ते करा, खरं मुलांच्या पुढ्यात शक्यतो भांडू नका, त्याचा परिणाम मुलांच्यावर होतो. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण कसं होतंय, मुलांना माझं पोरगं कधीच नाही असं आणि असं वळण का लागलं, हा बोलू नका.
कुठं काढायचं?
तर हे साधे साधे प्रसंग असतात.
जीपीएस वर आहे.
मुलांच्या मध्ये नेहमी आपण आदर्श राहू. काय असेल ना राग काढायचा, मुलं जाऊन त्या शाळेत बघतोच, बरोबर आहे ना. दुसरी गोष्ट, टीव्ही आज या टीव्हीच्या माध्यमामुळे आज मुलांचं खूप नुकसान होत आहे. त्याचबरोबर मोबाईल, शक्यतो मोबाईलपासून मुलांना दूर ठेवा. जेव्हा आवश्यक आहे तेव्हा द्या आणि पुढ्यातच हाताळायला द्या. टीव्हीवर बऱ्याच वेळा आपण काय करतो, मुलगा घरात अभ्यास करत बसतो आणि तिथंच आपण टीव्ही लावून बसतो. मग मुलांनी काय, हा मुलांनी आदर्श काय घ्यायचा?
पेन्सिल सह्या करायचे.
काही अशा गावांनी केले की संध्याकाळी अभ्यासच्या वेळी 3 तास त्या गावांनी टीव्ही बंद, आणि जो कोण टीव्ही करेल त्याला दंड ठेवल्यात. अशा काही गावांनी ठराव केल्यात आणि त्या